मृत बालकाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याच्या मागणीसाठी उलगुलान संघटनेच्या वतीने राजू झोडे यांच्या नेतृत्वाखाली दुर्गापुरातील वेकोलीच्या कार्यालयासमोर अधिकाऱ्यांना घेराव करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. सात नोव्हेंबरला दुर्गापूर वेकोलीच्या खुल्या टाक्यात बुडून प्रेम वाघमारे या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर वेकोलीच्या कार्यालयाला घेराव घालत आर्थिक मदत देण्याची मागणी संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी केली होती. त्यानंतर वेकोलीच्या अधिकाऱ्यांनी मागणी मान्य केली, मात्र अजूनही आर्थिक मदत देण्यात आली नाही. त्यामुळे मृतकाच्या कुटुंबियांना पंचवीस लाखाची आर्थिक मदत देण्याची मागणी करत शनिवारी ठिय्या आंदोलन करण्यात आले. वेकोलीच्या दुर्लक्षामुळे एका निष्पाप मुलाचा जीव गेला असताना सुद्धा वेकोलीच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने राजू झोडे यांनी मृत मुलाच्या कुटुंबियांना सोबत घेऊन वेकोली अधिकाऱ्यांना धारेवर धरले. दरम्यान वेकोलीच्या अधिकाऱ्यांनी पंचवीस लाखाची आर्थिक मदत तात्काळ देण्याचे मान्य केले. त्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
बारा वर्षाचा लहान मुलगा डब्ल्यू सी एलच्या चुकीचे खड्ड्यांमुळे बुडून मरण पावला आणि त्या दिवशी मृतक कुटुंबासोबत बॉडीला घेऊन दुर्गापूर सबेरिया ऑफिसला आले असता तत्कालीन अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन लेखी दिलं, पंचवीस लाख रुपये मृतक कुटुंबाला देण्यात येणार. परंतु सातत्याने दोन महिने झाल्यानंतरही मृतक कुटुंबाला कुठली आर्थिक सहाय्यता मिळाली नाही. आज आम्ही माहीत झाल्यान आज आम्हाला डब्ल्यू सी एल दुर्गापूरनी पत्र दिलं की इस प्रकार की कोई प्रवाधा प्र नाही, म्हणून आज आम्ही दुर्गापूर सबेरियाला विचाराला आलो असता बरेच लोकांना गोळा करून, पोलिसांना गोळा करून पीडित कुटुंबाने आमच्यावरती दबाव निर्माण करण्याचा डब्ल्यू सी एलनी प्रयत्न केला आणि त्यामध्ये सरळ स्पष्ट प्रकारे त्यांनी नकार दिला की पीडित कुटुंबाला कुठलीच सहाय्यता देण्याचा नियम नाही. नियम शेवटी माणूस बनवतो, अधिकारी बनवतो. डब्ल्यू सी एलचे अधिकारी टाळाटाळ करत होते. शेवटी जीएम सीजीएम चंद्रपूरशी बोलून त्यांनी एक आठवड्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारे आम्ही याच्यात तडजोड करून पीडित कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिल्यानंतर आज आम्ही सबेरिया ऑफिसच्या कार्यालयामधून निघालो. पुढच्या आठवड्यामध्ये सीजीएम साहेबांकडून अपेक्षा आहे पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून पीडित कुटुंबाला आर्थिक सहाय्यता मिळेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.